आलं एक बी गाडी आहे नाही, कवाच वाट बघतोय. त्या शेलात जलमला असतो तो अशा पोले गोलीगत फिलावल्या असत्या. आणि आपला पॅटर्नच यागलाय, आपल्या पोली इतक्या फिद्या आहेत ना, आप गोलीगतच. आणि कवाच बसलोय, एखादी बी गाडी आहे नाही केला का? हा, आणि नाही तेव्हा इतक्या गाड्या येतात आणि सोलं चावून आल्यावर एक बी गाडी येत नाही. आला अशा कितीतरी मोठ्या मोठ्या गाड्या येतात सोलत नाही, सोलत चव्हाणला न्यायला, आणि एक बी आता गावात गाडी दिसा नाही. असं कधी होईन? त्या शालात जलमला असतो तर अशा गोलीगत पोली हिंडावल्या असत्या सोलत चव्हाणनी. आपला पॅटर्नच यागलाय म्हणल्या पोली फिदा होणारच नाही. असं लाव गाणं. तुझे देखते ही ट्रैफिक लुक जाए, सूरज की रोशनी छिप जाए, तेरे लिए दिल ए गाए, नजर किसी के न लग जाए, लेने लगी ओ साजन भावों में अपने ओल दो, सपनों में आना हमको सताना, ए आदत तुम गोलीगत सोलता. नाही तर सूरज चव्हाणचा पॅटर्नच यागलाय, तो तोलत नाही, डायरेक्ट गोलीगत ठोकतो. लय बेकाला लय बेकाल. काय ती बायकोच लय तुतानी, तिच्यामुळे गाड्या मला आता गावा नाही. गेलो असतो चांगले चाल का गाड्या चालू असतात आणि मी आल्यावरच गाड्या याय नाहीत, असं कसं काय? सारखं वाट बघायची गाडीची, काय काय आमचं काय कसं काय कसं चालायचं? हा ए सुनील, ए सुनील, ए सुनील, ए सुनील, ए थांब ना सुनील, ज्या आणायला लागला की एक आवाज दिला. हा?
काय सुरज शेठ, बोला बोला की सुरज भाऊ.
आम्ही तुम्हाला जीव लावायचा आणि तुम्ही आम्हाला गोली का चुना लावायचा का?
नाही बघितलं सुरज भाऊ तुम्हाला.
त्याच्यात काय अर्थ आहे का? हा, ज्या आणायला लागला की तू का तुला बुक्कीत टेंगूल आणू? लय भाव नाही काय त्याला काय इतकं इज्जत देतो म्हणून आम्हाला तुम्ही कोलताय का?
नाही सुरज भाऊ, बघितलं तुम्हाला. सुरज भाऊ, मला तंगीत आहे, मी आता लई तंगीत आहे, असं नाही सांगू शकत काय. चला बसा, कुठं जायचं तुम्हाला? कुठं जायचं?
सेल गावात चल, तुला नेतो फिरायला.
कुठं कुठं?
काय अर्थ आहे का?
सुरज भाऊ, तुम्हाला बघितलं नाही मी.
असं आहे का?
हो, बोला की मग.
लय तर तलब झाले असेल तुला.
मग काय तलब लय झाली, मला जायचंय पटकन. सांगा तुम्हाला कुठं जायचंय.
पोलीचा ओट आणि दालचा गोट घ्यायला चालला का लगेच?
हा, घ्यायला चाललो, मला लय तलब झाली. सांगा तुम्हाला कुठं जायचं ते सांगा. सुधरत नाही मला. चला गाडीला काय
एक तर भेटत नव्हती, आपलं ब्रँड आणलंय
आणलाय का?
अयो
रॉयल.
कुठला आणलाय?
बाबा, सोलं चव्हाण ती घेत नाही बाबा,
रॉयस्टार का आपलाच ब्रँड आहे.
हा,
सोलं चव्हाण घेत नाही ती.
याला कमून असलं धरून आणलं तू?
अयो.
काय घेतो मग?
काय बी नको सांगू, सोलं चव्हाण नाही घेत.
बरं आहे, चकना तर खाशील ना?
चकना खाईन गेला का?
बर बर आणि स्प्राईट याला काय सॉफ्ट ड्रिंक येते?
हा हा घे ना आणखी.
हे घे की थोडं.
हा घेतो की. नाही, पोलीचा ओट आणि दालाचा गोट सोलं चव्हाण कधीच पलस करत नाही बाबा.
मग काय स्प्राईट होय?
हा
जाऊ दे, आम्ही तर घेऊ ना.
स्प्राईट आम्ही घेतो.
घ्या घ्या घ्या.
आपला बनवा रुपया.
चकना खाऊ.
हा, चकना खाणार आहोत नाही म्हणून कसं जमायचं बघ.
थोडी.
सुरज बोल चक.
नको भाऊ, माझी बायको लय आनंद, तिला पटत नाही असलं.
तू एवढं बायकोला बेतो.
मग काय ब्यायला लागतं, लय आणते ती टपाटप टपाटप एसके वालके झेलके बुक्की टिंगून आण.
हा ना, मग परत म्हणायची बेवड्या फिवड्या, तू जसं याला बेवड्या फिवड्या म्हणत तसं
मग तीच की, मग काय तसं मी नाही ना या जगात.
आहे ना.
ती मला चांगलं समजते, माझं नावला इतकं भारी, माझं नावला कसला फेमस आहे, असं तसं, सोलत चव्हाण कसला गोलीगत मॅक्सिमम शॉट असं असं.
बर,
अजून टाका थोडं.
असं आहे ना.
हम्म
हम्म. हम्म.
येस.
बस सुरेश भाऊ, स्प्राईट घेशील ना?
घेतो घेतो, थांब एक मिनिट.
काय बर.
फोन आलाय माझ्या गर्लफ्रेंडचा, डॉलीचा.
या डॉलीचा फोन आला भाई.
आत्ता काय म्हणत होता, अजिबात स्पर्श करीत नाही.
हॅलो, बोल बोल, काय चाललं?
स्पर्श करत ना.
उतरूच आपण, चल.
हा,
उतर उतर.
काय आठवण येते तुझी लय?
जास्त टाका जास्त.
जास्त नाही, त्याला चढणार ना असं कसं, त्याला स्प्राईटमुळे मिळत नाही लागला पाहिजे.
चढलीच पाहिजे. चढलीच पाहिजे. हा मग
येणार नाही.
मग ते स्पर्शच कधी करत नाही.
हा, मग त्याची तर अख्खी झिरोच आपण जरा त्याची.
मग मग काय.
काय नाही, आठवण येते तुझी.
येऊ दे येऊ दे.